आज तुम्ही बच्चू कडू यांच्या लोकवंडीमध्ये कार्यक्रम आहे. 6 लाख आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना तिथे श्रद्धांजली वाहून महिलांना साडीचोळी वाटपाचा कार्यक्रम आहे.
बरं.
तर काय म्हणणं आहे तुमचं त्या कार्यक्रमासंदर्भात?
आमचं एकच मत आहे की बुवा आतापर्यंत आलेल्या प्रत्येक सरकारने बुवा शेतकऱ्याची लूटमार केली, त्यांच्यासाठी कुठली ध्येय धोरण आणले नाही.
बरोबर.
तर सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांनी जी ध्येय धोरणं सांगितलेली, तेव्हा त्यांच्या मागण्यात 20 मागण्या आहेत.
हो.
त्या 20 मागण्यांच्या संदर्भात आम्ही शासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा केला, बच्चूभाऊंनी उपोषण केलं, आंदोलन केलं, तर सरकारला कुठलाच घाम फुटला नाही. उलटे चंद्रशेखर बावनकुळेसारखे नालायक मंत्री बच्चूभाऊंना उलट बोलतात की बाबा हे नोटिंग करतात, कुठं काय करतात. आता कुठलंही राजकारण नाही, आता कुठलंही इलेक्शन नाही. सन्माननीय बच्चूभाऊ कडू हे शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी झगडत आहे, दिव्यांगांसाठी झगडत आहे. तरी कुठंतरी आम्हाला असं वाटतं की सरकारने जे दिलेला शब्द या की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, तर तो कोरा करण्याचा या ठिकाणी सरकारने घोषणा केली पाहिजे व प्रत्येक शेतकऱ्याला दिलासा दिला पाहिजे.
बरोबर.
6 लाख शेतकऱ्यांनी आतापर्यंत आत्महत्या केल्या, त्या आया बहिणींचं कुंकू पुसलं, त्याला जबाबदार कोण?
हो.
हे सरकारच जबाबदार आहे. तर आमचं मत आहे किंवा सरकारने एकतर हे शेतकऱ्यांची कर्जमाफी पूर्ण करावी किंवा राजीनामा देऊन टाकावा सगळ्या आमदारांनी, खासदारांनी या सत्तेमधल्या.
म्हणजे सरकार शेतकऱ्यांसाठी जो कोणी प्रश्न मांडायला तयार होतोय, सरकारला वाटतंय ते फक्त नौटंकी करते.
हा नौटंकी करते असं वाटतंय त्यांना. पण आता नौटंकी करायचा विषयच नाही ना. आता कुठलं आमदारकीचं इलेक्शन नाही किंवा खासदारकीचं इलेक्शन नाही, आता विषय फक्त शेतकऱ्यांचा आहे. शेतकरी रोज एक एक शेतकरी आत्महत्या करू लागलाय, आया बहिणींचं कुंकू पुसू लागलाय. तर यांना देशावर सीमेवर लढणारे आमची शेतकऱ्याचीच मुलं आहेत आणि इकडं मारणारे बी आमची शेतकऱ्याचीच मुलं आहेत. म्हणजे दोन्ही बाजूनी जे सिंदूर पुसलं जातं या, हे आमच्या शेतकऱ्यांचंच मुलाचं पुसलं जातं या, आया बहिणींचं पुसलं जातंय. सरकारला कुठल्याही प्रकारे या ठिकाणी घाम फुटायलाच तयार नाही. सरकारमधले असे नालायक वाचाळी मंत्री काय बी बरळत राहतात. बावनकुळे साहेबच तिथं उपोषण सोडते वेळेस गेले होते, आम्ही भाऊ तुमचा प्रत्येक शब्द आम्ही तुमचा एकदम पाळू व तुमचे आश्वासन आम्ही अधिवेशनात पूर्ण करू.
बरोबर.
अधिवेशनात त्यांनी घोषणा तर केली समितीची, पण त्या समितीत कोण आहे काय झाला विषय परत काहीच विषय नाही. त्यामुळं शेतकऱ्यांची फसवणूक वेळोवेळी सरकार करत आहे. लाडक्या बहिणींना देखील 2100 रुपये देणार म्हणले होते, लाडक्या बहिणींना तरी कुठे 2100 रुपये दिले, 1500च बोळवण चालली आहे.
बरोबर.
उलट महिला कमी झाल्या त्यातनं, बऱ्याचशा महिला बाद केल्या त्यांनी. हर एक शेतकऱ्याच्या योजना बाद करण्याचा या ठिकाणी सरकार प्रयत्न करत.
म्हणजे सरकारला सरसकट तुमची कर्जमाफी करणार असे घोषणापत्रामध्ये त्यांची नोंद होती.
हा
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार देखील म्हणले होते की सरसकट शेतकऱ्यांना आपण कर्जमाफी देणार आहोत.
हा बरोबर.
याच्यावरती काय म्हणायचं, दिली का कर्जमाफी?
नाही ना सर, शेतकऱ्यांना तर कर्जमाफी दिलीच नाही. उलट DAP असन, युरिया असन, पोटॅश असन, या सगळ्या खताचं बाजारभाव वाढलं. आज पाहायला गेलं तर आमच्या भागात युरियाचं प्रमाण युरियाच भेटत नाही.
बरोबर.
मग शासन म्हणते आम्ही उत्पन्न दुप्पट करू, युरियाच जर भेटला नाही, खतच जर टायमाला भेटले नाही, उत्पन्न दुप्पट व्हायचंच लांबत, पण ते उत्पन्नच निघणार नाही, खर्चच निघणार नाही.
साधं सरकार खतांवरचा टॅक्स सुद्धा कमी करू शकत नाही शेतकऱ्यांचा.
नाही नाही, शेतकऱ्यांचं एकदम सगळीकडून म्हणजे एकदम वाटोळं करायचं शासनाने ठरवलेलं आहे. हीच जर शेतकऱ्याची पोरं जर मोठी झाली तर आपल्या
आता काय म्हणते सर, आपल्या काय म्हणायचे पहिले आमचे मुख्यमंत्री निवडणुकीच्या अगोदर का तुमचा सातबारा कोरा झाला, सरकार आल्यावर पहिलं काय काम करा तर सातबारा कोरा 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 असं बोलले का नाही बोलले? मग आता काय म्हणतं, आता म्हणतं दुष्काळ नाही, उद्या दुष्काळ पडला तर काय करू? आणि तेव्हा काय गांजा पिऊन दिलं होतं का भाषण? ही काय पद्धत आहे? किती चुत्या बनवणार? मग तेव्हा सांगायला पाहिजे होतं भाषणात. आता म्हणते कर्जमाफीची गरज आहे का? किती डाव कर्जमाफी द्या, कर्जमाफीनं काय भलं होते, बँकेचं भलं होते, बँकेचं भलं होते. अरे आमच्या डोक्यावरचा बोजा कमी होते हे काय दिसत नाही का तुम्हाला? मग तुम्हाला बँकेचं भलं करायचं होतं तर 16 लाख कोटी त्या उद्योगपतीचे माफ कसे केले हो तुम्ही? तेव्हा कोणाचं भलं झालं होतं? किती खोटं बोलणार तुम्ही, किती लबाडी. तुम्ही धर्माचा झेंडा हाती घेऊन हिंदू धर्मालाच तुम्हाला खलास करायचा आहे. जसं रीतिरिवाजानं पहिले हिंदू धर्म खलास झाला ना, तसा 6.5 लाख शेतकऱ्यामध्ये ज्या आत्महत्या झाल्या त्याच्यात किती मुसलमान आहे हो? 99% हिंदू आहे. तो रोज मारायचा तुम्ही व्यवस्थेनं. अफजल खानानं जेवढे मारले नाही तेवढे तर या व्यवस्थेनं मारलं शेतकऱ्याला, हिंदूला. म्हणून बटेंगे तो कटेंगे म्हणजे मतासाठी. आणि आता बटून कटतो तो आमचा शेतकरी, त्याचं काय? सगळे नाटकं चालू आहे. धर्माच्या नावानं राजकारण सोपं करायचं आणि आफूच्या गोळ्या देऊन डोक्यात घालून निवडणूक लढवायच्या, जिंकून यायचं आणि शेतकऱ्याच्या छाताड्यावर तलवारी चालवायचं, ते होऊ देणार नाही. वेळ आली तर जो तलवार चालला ना शेतकऱ्याच्या छाताड्यावर, त्याच्या छाताड्यावर आम्ही तलवार चालवू.
निवडणुकीच्या.